हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
लोहारा पुलाचे काम होणार कधी असा प्रश्न गुल्लीतील रहिवासी आणि बिरसा फायटरचे राज्य प्रसिद्धी प्रमुख हसन तडवी यांनी शासनाला विचारला आहे. याआधी पण गुल्ली लोहारा सुखी नदी पुलाबद्दल गावकऱ्यांनी हसन तडवी यांना निवेदन देऊन print media, social media, electric media मार्फत या पुलाची तक्रार केली आहे. सुखी नदीवर लोहारा, तालुका रावेर 15 वर्षांपूर्वी शासनाकडून पूल बांधलेला आहे, परंतु सातपुडा पर्वतात पहिल्याच पावसाळ्यात सुखी नदीत पुलावरून पाणी वाहत असते. सातपुडा पर्वतात वृक्षतोडीमुळे डोंगरावरची माती सुखी नदीत येते आणि नदीत गाळ, माती, दगड आल्याने लोहारा पुलावरून वाहतूक बंद होते. शेतीवाडीसह तालुक्यातील भागातील गुली, लोहारा, कुसुंबा सहित अनेक गावांच्या नागरिकांची गैरसोय होत आहे. लोहारा सुकी धरणातील पाण्यामुळे या भागातील शेती व पाण्याचा प्रश्न मार्गी लागला आहे, परंतु लोहारा बंधाऱ्याची व पुलाची उंची कमी असल्याने पावसाळ्यात अडचण निर्माण होत आहे. नागरिकांची होणारी गैरसोय टाळण्यासाठी शासनाने लोहारा पुलाचे बांधकाम लवकरात लवकर करणे आवश्यक आहे. चीफ एडिटर आसिफ तडवीसोबत मी अँकर समीना रेहमान तडवी आणि आमचे रिपोर्टर हसन तडवी यांची खास रिपोर्ट. बघत King star News. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.